कुठे आहे नियम? कुठे आहेत तुमचे?
हे बघ, इकडे आहे नियम, जा.
कुठे आहे?
जा तिथं आतमध्ये विचारा.
तुम्ही आता जाऊ देत नाही का आम्हाला आतमध्ये?
नसतं जाऊ दे, चला.
पैसे घेतल्याशिवाय?
हा, नाही, चला.
पैसे घेतल्याशिवाय जाऊ देत नाही?
चला, चला.
ठीक आहे.
चला, हा, चला.
घेतलं, घेतलं, टेप करून घेतलं.
हा.
कुठे आहेत नियम?
50 जण येऊन टेप करून घेऊन जाते.
बरं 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 बरं, ठीक आहे, ठीक आहे.
50 जण येऊन घेऊन जाते ती.
चालेल चालेल. मला दाखवा फक्त.
एकच काय?
तुमचे नियम दाखवा.
चला असं इकडं.
नियम दाखवा मला. धंदा चालू आहे, पैशांचा धंदा चालू आहे इथं, बाकी काय नाही. हा, म्हणजे पैसे दिले तर तुम्ही देव पाव देणार आम्हाला? हा, पैसे दिले तर देव पाव देणार तुम्ही?
ए बाबा, डोकं हलवू नको.
हा? डोकं कशाला हलवतो आम्ही?
हा, चला हा, जावा, विचारा जावा. हा, त्याला मोबाईल हातात घेतला की मी जागीरदार.
का मोबाईल का बंद करू? का बंद करू?
जागीरदार.
तुम्ही पैशाचा धंदा लावले तर का बंद करू?
म्हणून म्हणलं गावात जागीरदार बाहेर नसतं गावात.
जागीरदार, तुम्ही जागीरदार करू लागले इथं.
हा, आम्ही
हा, ते जसं काय तुम्हीच बनवलंय ते, तुम्हीच बनवलंय जसं काय ते.
पायाला आलो.
अरे, पाहायला आलो, पण हे धंदा लावला नाही नाही पैशाचा.
आपला धंदा.
हा? आहे का नाही? पैसा 10 रुपये टाका तरच बोलतात आतमध्ये जाऊ देतो.
कोणापाशी न
अरे, असं थोडी नाही. हा?
लोक लांब लांब.
नाही नाही, जाणार नाही. तुम्ही आम्हाला पाठवू नका इथून. जात नाही आम्ही, जात नाही आम्ही. आम्हाला हलू द्या ना. काय होतं? काय करसाल तुम्ही? तुम्ही मग देव नाही तुम्ही पाहू देत बिना पैशाचं.
आम्ही काय करतोय?
तुम्ही इथं कुठं कोणते नियम आहे तिथं? कोणते नियम आहे तिथं? हा, तुम्हाला कोण म्हणलं इथं बसा पैसे घ्यायसाठी म्हणून? कोण बोललो तुम्हाला? हा? अरे, तुम्हाला कोण बोललं इथं पैसे घ्यायसाठी बसा म्हणून?